नमस्कार शेतकरी बंधूंनो, संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. नमो शेतकरी योजनेच्या तारखेत पुन्हा एकदा बदल केलेला आहे. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये तारीख जाहीर केलेली आहे. तर मित्रांनो, मग नवीन तारीख कोणती, नमोचा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार, काय म्हणाले मुख्यमंत्री, पहा याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र शेतकरी बांधवांना दरवर्षी सहा हजार रुपये असे तीन समान हप्त्यामध्ये दिलेले जातात, जे की थेट डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. तसेच इतके दिवस हप्ता रखडण्याचे कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचा तेरावा हप्ता वितरित केला गेला असल्या या कारणामुळे दिनांक नऊ ऑगस्ट रोजी मिळणारा नमोचा हप्ता आता पुढे ढकलला आहे. पण ज्या शेतकरी बांधवांना पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता मिळालेला आहे त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. तर आज पत्रकार परिषदेमध्ये नमोचा हप्ता कधी मिळणार याबाबत प्रश्न विचारला असता यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आजपासून पुढील दहा दिवसांनी म्हणजेच अठरा ऑगस्ट रोजी नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट जमा केला जाणार असल्याची माहिती आज देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.